ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तांबडा पांढऱ्या रस्स्यासाठी प्रसिद्ध असलेल्या Kolhapur मध्ये आजची हॉटेलची स्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत आपले प्रतिनिधी विजय केसरकर. विजय, Kolhapur आतल्या हॉटेलचे चित्र काय आणि तू मिसळीचा आस्वाद घेतलास की नाही आज hotel सुरू झाल्यानंतर?
ज्ञानदा, नक्कीच मी देखील मिसळीचा आस्वाद आहे तो आज घेणार आहे, कारण सात महिन्यानंतर Kolhapur आतली प्रसिद्ध असलेली मिसळ फडतरे मिसळ ही आज सुरू झालेली आहे.
हम्म
त्या ठिकाणी कोल्हापूरकर आलेले आहेत आणि कोल्हापूरकर आपल्या आवडीची जी मिसळ आहे ती मिसळ पुन्हा एकदा खायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. हे आपण फडतरे मिसळमधलं चित्र बघतोय. प्रत्येक टेबलवर सोशल डिस्टन्सिंग ठेवून ही सगळी मंडळी आहेत ती बसलेली आहेत सकाळपासूनच, कारण नऊ वाजता साधारण हे मिसळला सुरुवात होते आणि मिसळ सुरू झाल्या झाल्या सात महिन्यानंतर या सगळ्या नागरिकांना, या कोल्हापूरकरांना मिसळमध्ये, या फडतरे मिसळमध्ये येऊन त्यांना मिसळ खाण्याचा आस्वाद आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी जे पहिले ग्राहक आहेत मिसळ खाणारे कोल्हापूरकर, त्यांचा सत्कार आहे तो फडतरे मिसळचे जे मालक आहेत त्यांच्या वतीने करण्यात येतोय. म्हणजे ज्ञानदा, आपण बघू शकतो की ग्राहकांच्या प्रती देखील किती आपुलकी आहे हे आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म
कारण पहिले ग्राहक आहे, सात महिन्यानंतर पहिले ग्राहक आहे, त्या ग्राहकाचा अशा पद्धतीने सत्कार केलेला आहे, त्यांचे ऋण आहेत ते व्यक्त केलेले आहेत. कारण सात महिने हे फडतरे मिसळ पूर्णपणे बंद होती, कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी लोक येत नव्हते, कोल्हापूरकर येत नव्हते. मात्र आता हे कोल्हापूरकरांना मिसळ खायला मिळते. मला सांगा, सात महिन्यानंतर सुरू झाले, काय भावना आहेत? कारण तुम्ही पहिल्या कस्टमरचं देखील स्वागत केलंय.
गेले आ, जवळजवळ सात महिने झाले आपल्या देशावर कोरोनाचं संकट आलेलं आहे आणि जे सगळ्यांना झोंबलेलं आहे, त्यामुळं कसं झालंय, आज इतकं आमच्या डोळ्यात पाणी आलंय तर ते पडायचं राहिले. आज आमचे कामगार आहेत, हे कामगार आमच्याकडे माझ्याकडे बघून फडतरे मिसळकडे बघून आलेले आहेत. त्यांनी पगाराच्या अपेक्षा न करता त्यांनी आज गेले सात महिने काम करत आहेत. जे पैसे मिळत होते त्यातले सगळे पैसे मी कामगारांना देत होतो, राहिलेले पैसे ते बाजारला ठेवत होतो. मी एकही रुपये मी त्यातला घेतलेला नाही. तर असे आमचे कामगार आहेत. तर त्याबद्दल मला असं सांगायचं आहे, आता इतके सात महिने झाले की कोरोनाचं एवढं सगळ्यांच्यावर संकट आलेलं आहे, त्यापैकी आज आम्हाला इतका आनंद झाला की हे दोन कस्टमर मला वाटतंय आमच्याकडे आलेत आणि त्यांनी.
त्यांच्याकडे हा त्यांच्याकडून पण जाणूया, पहिल्यांदा तो आलायस आज सात महिन्यानंतर, काय वाटते भावना? कारण सत्कार देखील केलेला आहे.
अनएक्सपे अनएक्सपेक्टेड आहे. असं कोणी एवढा सत्कार वगैरे करत नाही. पहिल्यांनी मी पण पहिल्यांदाच आलो इथं मिसळ खायला आणि साहेबांनी सत्कार केला, छान वाटते.
कोल्हापूरकर आहे भावा.
हो हो, Kolhapur.
तर बघितलं आपण ज्ञानदा की जे पहिले ग्राहक आले त्या पहिल्या ग्राहकांचे त्यांनी बुके देऊन स्वागत केलेलं आहे.
हम्म
अशा पद्धतीनं Kolhapur आतील इतर सगळी जी HOTELS आहेत ती सुरू राहतील. मात्र सात महिन्यानंतर Kolhapur आतलं हे वातावरण अतिशय आनंददायी पाहायला म्हणावं लागेल. ज्ञानदा.
नाही, कोल्हापूरकर त्यांची प्रिय मिसळ मिस करत होते आणि आजपासून ती मिसळ त्यांना पुन्हा एकदा मिळणार आहे. विजय, तुला मी लवकर फ्री करते कारण मग तुलाही मिसळ खाता येईल. धन्यवाद हे सगळं दृश्य आमच्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल.